सोलापूर येथे बार्शी येथील मुंबई प्रांतिक शतकपूर्ती सन्मान परिषद संपन्न. नमस्कार, तेजस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. बार्शी येथे 1924 रोजी महामानव विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची थोरला राजवाडा भीमनगर बार्शी येथे देशहतक धर्मांतर व नामांतर यांची सुतवात घोषणा करण्यात आली. त्यास 10 मे रोजी 100 वर्षे पूर्ण झाली. त्याचे औचित्य साधून सोलापूर येथे डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृह सोलापूर येथे सन्मान परिषद संपन्न झाली. या परिषदेचे उद्घाटन माजी शिक्षणाधिकारी माननीय विष्णू कांबळे साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख वक्ते म्हणून बार्शीचे माननीय प्राध्यापक डॉक्टर TS More sir हे होते. दुसरे वक्ते प्राध्यापक डॉक्टर MD Shinde sir, प्राध्यापक MR Kamble sir, ज्येष्ठ आंबेडकर विचारवंत या तीन वक्त्यांनी अतिशय प्रभावीपणे बाबासाहेबांच्या या 100 वर्ष शतकपूर्ती सोहळ्यानिमित्त त्यांच्या जीवनातील प्रसंगावर मांडणी केली. बाबासाहेबांनी येथले येथे घोषणा करण्याच्या अगोदर बार्शी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतः केले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्ष माननीय दत्ताजी गायकवाड, ज्येष्ठ आंबेडकर विचारवंत यांच्या पुस्तकातून आपणास 10 मे रोजीचा संदर्भ मिळाला. या ऐतिहासिक गोष्टीला 100 वर्ष पूर्ण झाली. सोलापूर व बार्शीतून अनेक अनुयायी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर अंजनाताई गायकवाड यांनी केले. कार्यक्रमाची प्रस्तावना माननीय सुधीर गायकवाड सर यांनी केली. या कार्यक्रमास बार्शीतून पुरोगामी विचारमंच बार्शी, प्रबुद्ध भारत चॅरिटेबल ट्रस्ट बार्शी, नालंदा बुद्ध विहार बार्शी, सन्माननीय पदाधिकारी रमेश गवळी सर, विष्णू कांबळे साहेब, प्राध्यापक TS More sir, प्राध्यापक अशोक वाघमारे सर, प्राध्यापक प्रज्ञा वाघमारे मॅडम, मधुकर पालके सर, अस्तम चंदन शिवे सर, नागनाथ सोनवणे, बाळासाहेब भालेराव, बापूसाहेब गायकवाड, आबा वाघमारे हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अगोदर प्राध्यापक शंकर खलसोडे यांचा भीमगीताचा कार्यक्रम संपन्न झाला. शेवटी अध्यक्ष म्हणून लाभलेले दत्ताजी गायकवाड यांनी आपले विचार मांडून आभार प्रदर्शन केले, असे तेजस न्यूजच्या प्रतिनिधीशी बोलताना रमेश गवळी सर यांनी सांगितले.
महाकारुणी गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय दादा, प्रमुख वक्ते माननीय More sir, MD Shinde sir, MR Kamble साहेब, उपस्थित सर्व बंधू भगिनी, आज हा जो कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे, शतकपूर्ती सन्मान परिषद, खरं म्हणजे हा कार्यक्रम बार्शी या ठिकाणी संपन्न होणं आवश्यक होतं. गेल्या वर्षभरापासून चंदनशिवे साहेब, दादा मोरे सर, आमचे प्राध्यापक अशोक वाघमारे सर, आमचे पुरोगामीचे बार्शीचे अध्यक्ष रमेश गवळी, आम्ही सातत्यानं या विषयावर चर्चा करत होतो. पहिल्यांदा परभणीचे एक मोरे नावाचे आपले ग्रस्त आहेत की जे बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये काम करतात, ते बार्शी येथे येऊन आमचे मित्र प्राध्यापक अशोक वाघमारे सरांना भेटले आणि त्यांनी असं सांगितलं की 1924 मध्ये बाबासाहेब बार्शीमध्ये आले होते आणि त्यांनी धर्मांतराच्या संदर्भात काहीतरी इथं सुतोवाच केलेला आहे. म्हणल्यानंतर त्यांचा संपर्क नंबर आम्ही घेतला, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि त्यांनी सांगितलं की याच्याबद्दलची डिटेल माहिती जर तुम्हाला घ्यायची असेल तर सोलापूरमध्ये तळभंडारे नावाचे एक चळवळीतले कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी संपर्क साधा. जेव्हा तळभंडारे सरांशी आम्ही संपर्क केला तेव्हा असं कळलं की 1 मे 1924 रोजी बाबासाहेब बार्शीमध्ये आले. जवाहर हॉस्पिटलच्या पाठीमागं जिथं भीमनगर आहे तिथं मरीआईचं मंदिर आहे, छोटंसं देऊळ आहे आणि त्या देवळाच्या कट्ट्यावरती बाबासाहेबांनी भाषण केलं आणि तिथं नामांतर, धर्मांतर की देशांतर अशा प्रकारचे सुतोवाच केले. या संदर्भात पूज्य भंते सुमेधजी नागसेन याला म्हणालो की बाबासाहेब 1924 बार्शीमध्ये आले होते आणि आपल्याला बार्शीमध्ये मोठा कार्यक्रम घ्यायचा आहे. त्यांनी दादांच्या पुस्तकाच्या पहिल्या प्रकरणाचे पानच मला पाठवले. चैतन्याचे प्रणेते हे दादाचं जे पुस्तक आहे त्यातलं पहिलं प्रकरण हेच आहे. आणि मग आता त्यांचा नंबर माझ्याकडे नव्हता, मला अशोक वाघमारे सरांनी चंदनशिवे साहेबांचा नंबर दिला आणि आम्ही त्यांच्याशी संपर्क साधला. आम्ही 1 तारीख डिक्लेअर केली. बार्शीमध्ये प्रबुद्ध भारत चॅरिटेबल ट्रस्ट, पुरोगामी विचार मंच, नालंदा बुद्ध विहार अशा एक 2-4 सामाजिक संस्था की ज्या धम्मचळवळीमध्ये काम करतात, आम्ही एकत्र येऊन विचार केला आणि 1 मेचा कार्यक्रम घ्यायचा निश्चित झाला.
1 मे तारीख डिक्लेअर केल्यानंतर आमचे मोरे सर काही स्वस्थ बसेनात. ते म्हणाले 1 तारीख तर नाही, याचा कुठेतरी शोध घेणं गरजेचं आहे. म्हणून त्यांनी अनेक संशोधनाचे पुस्तकं हाताळली की जे बाबासाहेबांच्यावर संशोधन झालेलं आहे आणि मुंबई विद्यापीठामधला एक रिसर्च रिपोर्ट त्यांना सापडला आणि त्याच्यामध्ये 10 मे ही तारीख दिसून आली. आम्ही 10 मेच्या कार्यक्रमाचं नियोजन केलं, ह्या सर्व 4-5 संस्थांना घेऊन, आणि मग राजरत्न आंबेडकर साहेबांशी संपर्क साधला. आमची तारीख निश्चित झाली. त्यांनी सांगितलं की घ्या, आम्ही येतो कार्यक्रमाला, काय अडचण नाही. पण तिथंच बार्शीमध्ये जी दुसरी संघटना आहे, भारतीय बौद्ध महासभेची शाखा आहे, त्यांनी लागलीच 10 मेला भीमराव आंबेडकर साहेब बार्शीमध्ये येणार या उद्घोषणेच्या निमित्तानं, शतकपूर्ती सोहळ्याच्या निमित्ताने येणार. आणि मग एकाच कुटुंबातले दोन व्यक्ती एकाच शहरामध्ये दोन वेगवेगळ्या व्यासपीठावर, हे काही आमच्या बुद्धीला पटत नव्हतं. म्हणून आम्ही तातडीनं माघार घेतली आणि तो कार्यक्रम व्हावा अशी आमची अपेक्षा होती. त्या संयोजकांना आम्ही निरोप पण दिला की बा ठीक आहे, कार्यक्रम घेताय घ्या, आपण मोठ्या प्रमाणात त्याला व्यापक स्वरूप आणू आणि राज्यस्तरावरचा एक कार्यक्रम मोठा व्हायला पाहिजे. कारण बार्शीसारख्या ठिकाणी 10 मे 1924ला बाबासाहेब येत आहेत, तिथं खरं म्हणजे धर्मांतराची घोषणा, उद्घोषणा बाबासाहेबांनी तिथं केली, त्याच्याबद्दल तर सुतोवाच त्या ठिकाणी बाबासाहेबांनी केलं. परंतु दुर्दैवानं आम्हाला तो कार्यक्रम दादा त्या ठिकाणी घेता आला नाही. त्या दरम्यानच्या कालावधीमध्ये सातत्यानं आपल्याशी आणि चंद्रशेखर साहेबांशी आम्ही चर्चा करत होतो आणि त्यांना सांगितलं की आम्ही माघार घेतलेली आहे. आणि मग त्या निमित्तानं हा कार्यक्रम आज या ठिकाणी होतो आहे. मी खऱ्या अर्थानं संयोजन समितीला मनापासून धन्यवाद देतो की आम्ही जो कार्यक्रम घ्यायचा होता तो तुम्ही घेताय. पण मी एक आश्वासन देतो, आम्ही ठरवलंय, प्रबुद्ध भारत चॅरिटेबल ट्रस्ट, पुरोगामी विचार मंच, नालंदा बुद्ध, आम्ही ठरवलंय की या वर्षभरामध्ये शतकपूर्तीच्या सांगता समारंभापर्यंत बार्शीमध्ये राज्यस्तरावरचा एक मोठा कार्यक्रम तुमच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला बार्शीमध्ये घ्यायचा आहे. तुमच्या सर्वांच्या सहकार्याची मला अपेक्षा आहे आणि तो कार्यक्रम आम्ही निश्चितपणे चांगल्या प्रकारे घेऊ. सर्वांची मदत आम्हाला अपेक्षित आहे. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्याला अधिक बोलणार नाही, कारण मला आपल्याला ऐकायचं आहे. तर आजच्या या सन्मान परिषदेचं उद्घाटन झालं असे जाहीर करतो आणि मी माझी रजा घेतो. जय भीम, जय भारत.